नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 27 जुलै 2024 सायंकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, दौंडच्या विसर्गामध्ये किती घट झाली आहे, बंडगार्डनचा विसर्ग कितीपर्यंत खाली आला आहे आणि वीर धरणातून नीरा नदीमध्ये किती पाणी सध्याला चालू आहे, याबरोबरच आपल्या उजनी धरणामध्ये गेल्या 3-4 दिवसात किती पाणी वाढलं आहे, गेल्या 24 तासामध्ये जवळपास 36 तासामध्ये उजनी धरणामध्ये किती टक्केवारी झालेली आहे याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सायंकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 493.230 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 80.66 TMC, तर उपयुक्त पाणीसाठा हा 31.13 TMC. तर टक्केवारी जर आपण बघितली तर टक्केवारी आपली उजनी धरणाची 31.13% एवढं टक्केवारी झालेली आहे. तर सध्याला दौंडचा जो विसर्ग आहे, जेवढ्या वेगाने विसर्गामध्ये वाढ झाली होती तेवढ्याच वेगाने तो कमी होत चालला आहे, कमी झाला आहे. कारण आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाचा विसर्ग होता 87,764, तर दुपारी 12 वाजता तो विसर्ग 55,857वर आला आणि 3 वाजता 45,297 क्युसेक्स एवढा 3 वाजेपर्यंत होता आणि 6 वाजता विसर्ग बघितला तर तो 37,320 क्युसेकचा विसर्ग सध्याला उजनी धरणात येऊन मिसळत आहे. तर बंडगार्डनच्या विसर्गामध्येही तशीच घट झालेली आहे. 1,05,000 क्युसेक असणारा विसर्ग झपाट्याने कमी होऊन तो सध्याला 16,723 एवढा कमी झालेला आहे. त्यामुळे दौंडच्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली, आणखी यामध्ये आणखी घट होऊ शकते. सकाळपर्यंत कदाचित 25,000च्या आसपास विसर्ग खाली आलेला दिसेल. आणि सध्याला वीर धरणातून नीरा नदीमध्ये 13,911 क्युसेकचा विसर्ग सध्याला सोडण्यात येतोय. खडकवासला धरणातून जे पाणी सोडलं होतं ते पाणी पूर्णपणे बंद केलेलं आहे. जवळपास या 19 धरणापैकी 4 ते 5 धरणं 100% झालेली आहेत आणि 5 ते 7 धरणं 70-80%च्या घरात गेलेली आहेत. म्हणजे जवळपास ही धरणं भरल्याच जमा आहेत. येणाऱ्या काळात जरी थोडा पाऊस झाला तरी उजनीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात पाणी येऊ शकतं, येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच नीरा नदी काठच्या लोकांनाही सांगायचं आहे की सध्याला जो 55,000चा विसर्ग होता तो कमी कमी करत तो 13,911 क्युसेकवर करण्यात आला आहे. म्हणजेच भीमा नदीची पूर परिस्थिती खालावली जाईल, पाणी कमी होईल. परंतु भविष्यामध्ये 2-3 दिवसामध्ये आणखी पाऊस चालू झाला तर आणखी यामध्ये पाणी पातळीमध्ये वाढ होऊ शकते. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.